बेळगाव. पूर्वी बेळगावला वेणुग्राम असं म्हटलं जात होतं. वेणू म्हणजे बांबू. या परिसरात बांबूंची झाडे मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे दूरवर या गावची ख्याती वेणुग्राम अशी होती. कालांतराने वेणूला बेळ असं संबोधलं जाऊ लागलं. बेळ अर्थात बांबूच. यातूनच पुढे आता रूढ असलेलं बेळगाव हे नाव नावारूपाला आलं. या प्रकारे बेळगावची जडणघडण होत असताना बेळगावातील विविध गल्ल्यांची निर्मिती होत गेली. सध्याच्या बेळगावच्या निर्मितीमागे येथील गल्ल्यांची भूमिका ही प्रमुख असून या सर्व गल्ल्यांच्या निर्मितीपासूनचा इतिहास सध्याच्या युवा पिढीला समजण्यासाठी tarun bharat social मीडियाद्वारे माझं वेणुग्राम ही मालिका घेऊन येत आहोत. या व्हिडिओद्वारे आपल्याला येथील प्रमुख गल्ल्यांची माहिती मिळणार आहे. Kumthekar Furnishings Belgaum. Curtains and curtains fittings, all kinds of blinds, sofa cushions, bedsheets and mattresses, wooden and PVC flooring, all kinds of carpets, wallpapers, stitching facility available. Visit our exclusive showroom at Messrs Kumthekar Furnishing, the ultimate furnishing outlet, Kamal Plaza, Kadolkar Galli, Belgaum. You can call us on 9481438999.
नमस्कार, मी विजय निंबाळकर. मी सध्या उभा आहे बेळगावातल्या जुनी आणि प्रतिष्ठित गल्ली असणाऱ्या कडोलकर गल्लीमध्ये. या गल्लीमध्ये लोकमान्य टिळक, सेनापती बापट, मोरारजी देसाई यासारखे स्वातंत्र्य सेनानी या गल्लीत येऊन गेलेत. अशा थोरामोठ्यांच्या महानुभावाने पदस्पर्शाने पावन झालेली कडोलकर गल्ली खऱ्या अर्थाने समृद्ध झाली आहे. बेळगावातल्या पहिल्या सार्वजनिक गणपतीची स्थापना याच गल्लीतल्या याळगी कुटुंबियांच्या घरी झाली होती. त्या काळी खूप दूरवरून लोक लोणी, फळे असो वा कोल्हापुरी चपला ते विकत घेण्यासाठी या कडोलकर गल्लीमध्ये येत असत. पूर्वी गल्लीत नुसतं आपलं सहजच फिरून आलं की कळत होतं की कोण आलं आणि कोण गेलं. सोबत आणखी इतरही गोष्टी कळत होत्या. कोणाचं सुख तर कोणाचं दुःख, कोणा घरातील लग्नकार्य, शेतशिवार, गुरवासरं, देवधर्म असो वा परंपरा, यात्रा जत्रा असे विषय कळत न कळत प्रत्येकाला माहिती होती. कदाचित गल्लीत नसतील सगळी नाती रक्ताची, पण मानलेली, निर्माण केलेली आणि जाणीवपूर्वक जोपासलेली ही नाती आपलेपणाच्या रेशमी धाग्याची वीण घट्ट करत आजही रोवली गेली आहेत. गल्लीतील माणसं आपलीच असल्याने या निमित्ताने त्यांच्यासोबत घडणाऱ्या संवादाचे चार शब्द मनास नवीन ऊर्जा देऊन जातात असं कुणीतरी म्हटलं आहे. याचा प्रत्यय या कडोलकर गल्लीत आल्यावर कळालं. कडोलकर गल्लीची रचना ही सुद्धा याच समीकरणावर घट्ट बांधली गेलेली आहे.
बेळगावातील पहिला सार्वजनिक गणपतीची स्थापना गल्लीतील याळगी कुटुंबाच्या घरात झाली होती. काही काळानंतर भक्तांची गर्दी पाहता रविवार पेठेतील व्यावसायिकांच्या तर्फे कांदा मार्केट येथे सार्वजनिक गणेशाची स्थापना गणेश मंडळाकडून करण्यात आली. त्या काळी नुसत्या बेळगावातीलच नाही तर खूप दूरवरून लोक लोणी विकत घेण्यासाठी कडोलकर गल्ली गाठत. येथे फळांचा बाजार त्या काळी बहरलेला असायचा. या गल्लीत कोल्हापुरी चपला सुद्धा घेण्यासाठी लोक पसंती देत असत. या प्रकारे विविधतेने नटलेली ही वैभवशाली ऐतिहासिक कडोलकर गल्ली बद्दल अधिक जाणून घेणार आहोत तरुण भारतच्या माझं वेणुग्राम या माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्वी कडोलकर गल्ली ही लोणी आणि फळ विक्रीसाठी पंचक्रोशीत प्रसिद्ध. बेळगावच्या आजूबाजूच्या परिसरातील दूध विक्रेते आपल्याकडील दूध, दही आणि लोणी मुबलक प्रमाणात या गल्लीतील दुकानदाराकडे येऊन विक्री करत असत. त्यानंतर येथून थेट पुणे मुंबईपर्यंत निर्यात केली जायची. त्या काळी मुंबई दादर येथील बाजारात बेळगावचे लोणी येथे मिळेल अशी पाटी लावलेली दिसायची. आता हळूहळू आजच्या सद्यस्थितीत या गल्लीमध्ये ही दुकाने अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी शिल्लक राहिली आहेत. तसेच बेळगावात स्वतंत्र फ्रूट मार्केट स्थापन झाल्यानंतर फळ विक्रेत्यांची सुद्धा हीच परिस्थिती दिसून येते. कडोलकर गल्लीचा वैभवशाली इतिहास अधिक जाणून घेण्यासाठी आम्ही भेटलो गल्लीतील ज्येष्ठ नागरिक अभय याळगी यांना.
माझं नाव अभय कृष्णराव याळगी. माझा जन्म ठळकवाडीमध्ये रॉय रोडला आमच्या बंगल्यामध्ये 1941मध्ये झाला. त्याच्यानंतर जवळजवळ 48, 47, 48मध्ये आम्ही या कडोलकर गल्लीत राहायला आलो. त्याच्यापूर्वीपासून आमचं हे वाडा आहेच. 1885मध्ये आमच्या आजोबांनी हा घातलेला वाडा. त्याच्यानंतर ही दगडी बिल्डिंग जी आहे ती 1920मध्ये बांधण्यात आली. तत्पूर्वी ही रिकामी जागा होती आणि बेळगावचा पहिला गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव आमच्या या ओपन जागेमध्ये साजरी करण्यात येत होती. त्याच्यानंतर मग ते मार्केटमध्ये सुरू झालं 1906 नंतर. आमचं गल्लीची सुरुवात हुतात्मा चौकापासून ते गणपती गल्लीच्या कॉर्नरपर्यंत होते. इथे पहिल्यांदा कडोलकर फॅमिली ह्या गल्लीमध्ये बरेच कुटुंब राहत होती, त्यामुळं या गल्लीला कडोलकर गल्ली असं नाव पडण्यात आलं. आणि बेळगावातले सुरुवातीला जे हुतात्मा चौकापासून जी सुरुवात होते तिथे बळवंतराव दातार यांचं घर होतं. ते भारताचे केंद्रीय उपगृहमंत्री होते, कळलं. त्याच्यानंतर पुढे करंदीकरांचा वाडा होता. त्याच्यानंतर साठे कुटुंब राहत होतं आमच्या गल्लीत, डॉक्टर साठे, केशवराव साठे, तेही प्रसिद्ध घराणं होतं. मूळ व्यवसाय चालायचा म्हणजे लोणी आणि तुपाचा व्यवसाय चालायचा आणि आमचा व्यवसाय सराफी दुकान होतं आमचं. आणि तो व्यवसाय जवळजवळ 1985पर्यंत चालू होता. माझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर मग ते आम्ही बंद केला. या आमच्या वाड्यामध्ये बरेच मोठे मोठे लोक येऊन गेले. आमच्या वाड्यामध्ये SM Joshi, नागा गोरे हे पण वास्तव्याला असायचे. पूर्वीच्या काळी असं कुठं व्यवस्था असत नव्हती, मग आमच्या घरामध्ये ते राहायचे इथं या जुन्या वाड्यात. तसेच आज जिथं आम्ही बसलो आहे या ठिकाणी मोरारजी देसाई पण येऊन गेलेत आणि लोकमान्य टिळकांचे पण पदस्पर्श आमच्या वाड्याला झालेला आहे. आणि इथून क्रांतीची कामं चालायची आमच्या घरात. आम्ही ठळकवाडीला असायचो, पण सगळे क्रांतिकारकांचं हे आश्रयस्थान होतं आमचं घर म्हणजे. हां. आणि माझे काका गोविंदराव येळगी यांनी या चळवळीमध्ये भाग घेऊन सुरुवात केली आणि त्यांनी गंगाधरराव देशपांडे कर्नाटक सिंह यांच्या सानिध्यामध्ये राहून ह्या चळवळीला पाठबळ आणून दिलं. माझे बंधू गजानन येळगी यांनी तर ह्याच्यामध्ये अगदी झोकून देऊन असा भाग घेतला होता. आणखीन बॅरिस्टर नाथ पै यांचं 1952पर्यंत जवळजवळ आमच्या ह्या घरात वास्तव्य असायचं. आणि माझे भावानी सार्वजनिक वाचनालय बेळगावचं जे आहे त्याच्यात भर पावसामध्ये टॉवरवरती चढून तिरंगी झेंडा फडकवला होता. आता या वाड्यामध्ये आम्ही जवळजवळ 30-40 लोक राहत होतो. कळलं, त्यावेळेला आमचं किचन रूम फार मोठं होतं. आता ह्या वाड्यामध्ये फक्त मी, माझी मिसेस, माझा मुलगा, माझी सून, दोन माझ्या नाती माझा एक भाऊ, माझा मुलगा अमित म्हणून, तो इंजिनियर आहे. माझी मुलगी पण इंजिनियर आहे. ती 8 वर्ष रशियात होती आणि तिथं तिनं शिक्षण पुरं केलं.
Kumthekar Furnishings Belgaum. Curtains and curtains fittings, all kinds of blinds, sofa cushions, bedsheets and mattresses, wooden and PVC flooring, all kinds of carpets, wallpapers, stitching facility available. Visit our exclusive showroom at Messrs Kumthekar Furnishing, the ultimate furnishing outlet, Kamal Plaza, Kadolkar Galli, Belgaum. You can call us on 9481438999.
Kadolkar galli ही व्यवसायाच्या दृष्टीने कशी प्रगतशील होती याबद्दल आम्हाला अधिक माहिती दिली सुवर्ण व्यावसायिक दिलीप हळदणकर यांनी.
माझा सुवर्णकारी व सराफी हा बिझनेस आहे. हा आम्ही 1920 सालापासून हे आमचं दुकान आहे. हे माझ्या अगोदर माझ्या आजोबा, त्यानंतर माझे वडील, आम्ही ते दुकान काम करत होतो. सध्या पूर्वी इथे लोण्याचा व फ्रूटचा व्यवसाय फार होता, फळाफुलांचा. त्यावेळी फळाफुलामुळे या भागात सगळे परगावून लोक यायचे, बेळगावच्या उपनगरातून लोक यायचे.
कडोलकर गल्लीत विकल्या जाणाऱ्या लोण्याची प्रचिती ही पंचक्रोशीत दूरवर पसरलेली होती. याबद्दल माहिती दिली लोणी व्यावसायिक सिद्धार्थ कलकामकर आणि संदीप पाटणेकर यांनी.
आमचं फार जुनं दुकान आहे कलकामकर आणि 55-60 वर्षाचं जुनं दुकान आहे. पूर्वीपासून कडोलकर गल्लीत आम्ही हे लोण्याचे व्यापारी आहे आणि परत आता बाहेरनं वगैरे लोणी विकून आम्ही मुंबईला वगैरे पाठवत होतो. आता पूर्वीपेक्षा जरा कमी आहे, पण आहे लोणी. कोणा रामदुर्ग, कणकोणी ह्या साईडनं लोणी येत आहे. आम्ही तेवढं सेल तिकडं मुंबईला वगैरे पाठवतो, मुंबई, गोवा. बेळगावचं लोणी म्हणजे आजूबाजूच्या खेड्यापासून लोणी आलेल्यापासून ते बेळगावच्या लोण्याला जास्त मागणी होती. महत्त्व वैशिष्ट्य म्हणजे दूध चांगलं असल्याकारणानं बेळगावचं लोणी महत्त्वाचं. फॅट दुधापासून ते लोण्याला पण चांगलं. शनिवारचा जो पूर्वीचा बाजार होता की नाही, तो बाजार आता नाही आहे. पूर्वी शनिवारचा बाजार भरत होते, लोणी सगळे काटे ते लावत होते, तेव्हा आणून घालत होते लोणी बाहेरनं.
आम्ही इथं लोण्या तुपाचे व्यापारी फार जुने आहे. आमची तिसरी पिढी आहे. आम्ही गेले 120 वर्ष हा व्यवसाय करतो आहे. आणि पूर्वी आम्ही जे लोणी कलेक्ट करून त्याचं तूप कडवून आम्ही इथून मुंबईला पाठवत होतो. त्यामुळे त्यावेळी पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय होता. आता खूप डेऱ्या झाल्यामुळे तो व्यवसाय थोडा कमी झालेला आहे. पण आता आम्ही इथल्यापुरतं, गावापुरतं तेवढंच आम्ही मर्यादित ठेवलेलं आहे आणि इथं आम्ही ह्याचा व्यवसाय करतो आहे. पूर्वी इथून लोणी तूप ट्रक भरून पुन्हा मुंबईला आणि इतर ठिकाणी जात होतं. त्यावेळेला ह्याची किंमत फार कमी होती, म्हणजे एक 20 रुपये आणि 25 रुपये होती. आता हीच किंमत 600च्या घरात गेलेली आहे.
कडोलकर गल्लीचा इतिहास ज्या ज्यावेळी उलगडला जाईल त्या त्यावेळी भारतमातेच्या रक्षणाकरता आपले संपूर्ण आयुष्य समर्पण केलेल्या देशप्रेमी सैनिकांचे नाव आदराने घेतलं जाईल. त्यापैकी एक रिटायर कर्नल विजयसिंह मिसाळ यांच्याशी आपण बातचीत केली.
आमचा घर जे आहे जवळजवळ 100 वर्षापूर्वीचं आहे. आमचं घर 12 गडगडीची विहीर, याळगींचं घर, ही सगळी जुनी घरं होती. आणि हे आमच्या पाठीमागच्या बाजूला जिथं आता कार पार्किंग आहे ते तलाव होतं. पूर्वी तलाव म्हणून जराच एक 5-6 फूट खाली खोदलं तर लगेच पाणी लागतं. आणि सध्या जे आहे हे सर्वात आमचं जुनं घर आहे. आणि धर्मशाळेच्या बाजूला जे आहे दगडी इमारत जी आहे चुन्याच्या ह्याच्यामध्ये बांधलेली आहे. आणि भिंती ज्या आहेत ह्या जुन्या जांभूर विटाच्या आहेत. आणि कडीपाट पुरा सागवान लाकडाचा आहे. आणि हे घर जे आहे आमचं 3 मजली आहे. पूर्वी जे आहे फक्त व्यवसाय म्हणजे लोण्याचे व्यापारी होते, पाटणकर आणि सामंत हे, आणि पुढं जे आहे खानोलकर, ही एवढीच व्यवसायाची दुकान होती. त्याच्यानंतर जे आहे हे व्यवसाय म्हणजे डेव्हलप होत गेलं. आता बरेच म्हणजे कपड्यांची दुकानं, कार्ड, ग्रीटिंग कार्डची दुकानं, फळ मार्केट, स्टेशनरी, हे सर्व आपले व्यवसाय आता या बाजूला चालू झालेले आहेत. आमचे वडील जे आहेत ते पण आर्मीमध्ये होतो, ते मेजर होते. इंडो चायनामध्ये आपलं पीस कमिशनसाठी गेलेले होते आणि इंडो चायनामध्ये त्यांचा 1956 साली मृत्यू झाला. तेव्हा आम्ही फक्त 10 वर्षाचं होतो मी आणि किंग जॉर्जेस स्कूलमध्ये शिकत होतो. वडिलांचं आबासाहेब नागोजीराव मिसाळ, त्यांचे वडील जे होते ते सब रजिस्ट्रार होते.
कोल्हापुरी चपलांसाठी सर्वप्रथम पसंती दिली जायची त्या कडोलकर गल्लीचे चप्पल विक्रेते प्रवीण पवार यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली.
गेले 15 वर्ष मी चप्पल धंदा करतोय कडोलकर गल्लीमध्ये. या कडोलकर गल्लीमध्ये फेमस कोल्हापुरी चप्पल असे भेटतात. इतर कुठलेही आजूबाजूचे काही फंक्शन असले, कोल्हापूरचे चप्पल हवे असे तर कडोलकर गल्लीमध्येच येतात. यासाठी ते आमचे फार जुना धंदा चालत आहे. गेले 150 वर्षापासून लोक म्हणतात की चप्पल धंदा कडोलकर गल्लीतच होतो आहे. माझ्यानुसार गेले 15 वर्ष मी तर इथंच पोट भरून खातो आणि खरोखरच चप्पल धंदा कडोलकर गल्लीतच होतो आहे. आणि इतर आता कपडे दुकान, इलेक्ट्रिक दुकान हे सुद्धा तेजीत चालू आहेत. व्हिजिटिंग कार्ड, लग्न कार्ड जे काय असेल आमच्या कडोलकर गल्लीच्या बाजूलाच कार पार्किंग आहे. यासाठी कडोलकर गल्लीतले जे दुकानदार आहेत त्यांना काही कसली अडथळा नाही आहे. मध्यंतरी बाजार शनिवारचा जोर होता, फ्रूट मार्केट होता, देसाई, तानवडे हे मोठमोठे व्यापारी जे कडोलकर गल्लीतच पहिला होलसेल होते. आंब्याचे सीझन आले की मोठ्या प्रमाणात त्यांचे धंदे होते. फ्रूट मार्केट, चप्पल धंदा, राहू दे कुठलेही फास्ट चालत होता आणि अजूनही चालतो आहे. मार्केट बरं आजूबाजूला गेलं तरी कडोलकर गल्लीतच लोकं येतात.
ज्या ज्यावेळी व्यावसायिक आपल्या व्यवसायात दिवसभर व्यस्त असतात त्यावेळी त्यांना ताजेतवाने ठेवण्यासाठी कामी येतो तो म्हणजे गरमागरम चहा आणि तोच फेसाळणारा चहा प्रत्येकाच्या दुकानात जाऊन चहा पाजतात ते मंजुनाथ कोटारे. आपण यांच्याकडून जाणून घेतले कडोलकर गल्लीबद्दल त्यांच्या भावना.
इकडे फ्रूट मार्केट होतं, तेव्हा सगळं हलचल फार होता इथे, बाजार भरायचं आणि हे सगळं होतं. आणि हल्लीच्या फ्लावरच्या दुकान हे काय नव्हतं इथे, एक दोन एवढंच होते, डोंगरे म्हणून, भुते म्हणून, हे दोनच होते. त्याच्यानंतर प्रिंटिंग प्रेस म्हणजे बेळगावचं कडोलकर मेन होतं. हे तर पाठीमागचं घर पडलेलं आहे की नाही, हे तर हे पडलेलं, हे म्हणून मेस्ट सीताराम प्रिंटिंग प्रेस म्हणून बेळगाव फेमस होत आहे एक टाईममध्ये. आणि तेव्हा ऑफसेट प्रिंटिंग नव्हतं, सगळं हातात नाही प्रिंटिंग करत होतं. मग तेव्हापासून की नाही मग हे होतं. आणि इकडे लोणीचं दुकान मेन म्हणजे लोणीचं दोन तीन दुकान, कलगटगी, पाटणकर, नंतर खानोलकर, कलकामकर, हे सगळे तेव्हा व्यापारी होते इथे, म्हणजे मेन मेन व्यापारी तेव्हा होते. कसं कसं जनसंख्या आणि जे टेक्नॉलॉजी वाढत गेले की नाही त्यामुळे सगळं चेंज होत गेलं आहे.
सलाम त्या स्वातंत्र्य सेनानींना, येथे वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांना ज्यांनी कडोलकर गल्लीच्या जडणघडणीत आपलं महत्त्वाचं योगदान दिलं. बेळगावातील अशा अनेक गल्लीची माहिती तरुण भारतच्या माझा वेणुग्राम या मालिकेद्वारे आपण घेणार आहोत.
Kumthekar Furnishings Belgaum, curtains and curtains fittings, all kinds of blinds, sofa cushions, bedsheets and mattresses, wooden and PVC flooring, all kinds of carpets, wallpapers, stitching facility available. Visit our exclusive showroom at Messrs Kumthekar Furnishing, the ultimate furnishing outlet, Kamal Plaza, Kadolkar Galli, Belgaum. You can call us on 9481438999.